अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या मठातील अन्नछत्रामध्ये जी प्रसादासाठी आमटी केली जाते ना, तिथे त्याचा सुवास छान दरवळतो आणि तशी dalichiaamti घरी करायला घेतली ना, अजिबात ती प्रसादाच्या आमटीसारखी होत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला अन्नछत्रातील प्रसादाला जी आमटी केली जाते ना, त्या आमटीची अस्सल पद्धत सांगणार आहे. त्यामुळे अस्सल अक्कलकोटच्या स्वामींच्या अन्नछत्रातील प्रसादाची आमटी करण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. रेसिपी आवडली ना तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तर सर्वात प्रथम एका पातेल्यामध्ये एक छोटी वाटी तुरीची डाळ आणि त्याच वाटीने एक वाटी मुगाची डाळ, दोन्ही डाळी ह्या ठिकाणी मी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आता डाळीला पावडर लावलेली असते म्हणून आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने ह्या डाळी धुवून घेऊयात. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये डाळ शिजवताना पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि डाळ छान मऊसर अशी शिजण्यासाठी त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने एक चमचा कच्चं तेल घालून घेऊयात. या ठिकाणी मी रिफाईंड तेलाचा वापर केलेला आहे. आता कुकरमध्ये आपण हे पातेलं ठेवून मध्यम आचेवरती कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेऊयात. तुम्हाला एखादी शिट्टी कमी किंवा जास्त देखील लागू शकते. ह्या प्रसादाच्या आमटीसाठी डाळ छान मऊसर शिजणे अत्यंत आवश्यक आहे. आता शिजलेल्या डाळीमध्ये थोडंसं गरम पाणी घालून मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित आपण डाळ एकजीव करून घेऊयात. तुमच्याकडे अशा प्रकारे हँड मिक्सर नसेल ना तर रवीने डाळ छान घोटून घेतली तरीही चालेल. डाळ छान एकजीव घोटून झाल्यानंतर लगेच आता आपण आमटी करूयात. त्यासाठी कढईमध्ये दीड पळी तेल, पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, दहा ते बारा मेथीदाणे. मेथीदाण्यामुळे आमटीला खूप छान टेस्ट येते. एका हिरव्या मिरचीचे लांब केलेले तुकडे, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून छान सर्व जिन्नस तेलामध्ये परतून घेऊयात. कोणत्याही फोडणीमध्ये मी आवर्जून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. कोथिंबीर पूर्णपणे ऑप्शनल असून आता त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टमॅटो घालून घेऊयात. टमॅटो छान मऊसर शिजण्यासाठी त्यामध्ये साधारणपणे मी पाव चमचा मीठ घालून घेते. टमॅटो इतपत शिजवून घ्यावा जेणेकरून तो आमटीमध्ये अजिबात दिसू नये. टमॅटो व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स झाल्यानंतर आता आपण दोन ते तीन मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून घेऊयात. टमॅटो छान मऊसर शिजल्यानंतर आता पळीच्या साहाय्याने छान फोडणीमध्ये आपण तो घोटून घेऊयात. अगदी साधी सोपी आणि कोणालाही सहज जमेल इतकी ही आमटीची सोपी रेसिपी आहे. आता त्यामध्ये एक छोटा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, फोडणीमध्ये देखील आपण जिरे टाकलेले आहेत. अर्धा चमचा गोडा मसाला, गोडा मसाला नसेल ना तर अर्धा चमचा गरम मसाला वापरला तरीही चालेल. एक चमचा लाल तिखट. आता सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही आमटी किती करणार आहात ना त्यानुसार कमी जास्त करू शकता. आता डाळ शिजवताना देखील आपण हळद टाकलेली होती, तरी देखील मी फोडणीपुरती त्यामध्ये साधारणपणे दोन ते तीन चिमट हळद आणि एक पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून तेल सुटेपर्यंत आपण मंद ते मध्यम आचेवरती हे मसाले छान परतून घेऊयात. पुढे आपण आमटीची एक सिक्रेट अशी ट्रिक पाहणार आहोत, ती म्हणजे शिजवलेली डाळ फोडणीमध्ये घातल्यानंतर लगेच त्यावरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवावे. अशा प्रकारे आमटी करताना डाळीला चटका दिला ना तर कोणतीही आमटी अप्रतिम अशी होते. फक्त डाळीला चटका देताना गॅसची आच पूर्णपणे मंद असावी. दोन मिनिटांनंतर पहा ह्या ठिकाणी दिसायला किती सुंदर अशी आपली आमटी दिसत आहे ना. थांबा थांबा, अजून आमटी तयार झालेली नाही. आता आमटी मिक्स करताना खूप घट्टसर अशी मला वाटत आहे, म्हणून त्यामध्ये मी एक ग्लास आता कडकडीत गरम पाणी घालून घेणार आहे. आमटीमध्ये गरम पाणी घातल्यामुळे आमटीला तर्री खूप सुंदर अशी येते. त्यानंतर साधारणपणे पोह्याच्या चमच्याने दोन चमचे चिंचेचा कोळ, थोडीशी चिंच पाण्यामध्ये भिजवून ठेवून त्याचा मी अशा प्रकारे कोळ काढून घेतला. एक चमचा गूळ, चिंच आणि गूळ टाकल्यामुळे आमटीला हलकीशी आंबट आणि गोड अशी चव येते. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आता मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटं आपण या आमटीला छान कड काढून घेऊयात. टमॅटो शिजवताना देखील आपण मीठ घातलेले होते, त्यामुळे मीठ जरा बेतानेच घालावे. आता आमटी कितपत पातळ हवी ना त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. आता आपण ह्या आमटीमध्ये मुगाची डाळ वापरलेली होती, म्हणून आमटी थोडीशी थंड झाल्यानंतर ती हलकीशी घट्टसर अशी होते. दिसायला पहा किती सुंदर अशी आमटी दिसत आहे ना. आणि मला खात्री आहे तुम्ही एकदा अशा प्रकारे आमटी घरी केली ना तर तुम्हाला सर्वात प्रथम आठवण येईल ती अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या मठातील अन्नछत्रामध्ये केल्या जाणाऱ्या आमटीच्या चवीची. गरमागरम वाफळता भात आणि त्यावरती अशी आमटी असेल ना तर अजून काय पाहिजे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ह्या ठिकाणी parsadachiaamti तयार झालेली आहे. तुम्ही देखील मी दाखवलेल्या पद्धतीने नक्की एकदा आमटी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अगदी साधी सोपी ही आमटीची रेसिपी आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका.
माझा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला भेटूया अशाच एका आपण नवीन रेसिपीमध्ये.